राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. अर्धापूर न्यायालयामध्ये कमरे एवढे शिरले पाणी, बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे झाला परिणाम. रात्रीच्या पावसाचा आसरा घेऊन न्यायालयात बसलेल्या दोन श्वान पावसाच्या पाण्यामध्ये अडकले. न्यायालयाचे कामकाज पाण्यामुळे ठप्प, कर्मचारी न्यायालयासमोर न्यायालयातील पाणी बघत मग्न. अर्धापूर शहरातील नांदेड नागपूर रोडवर असलेले न्यायालयात शिरले पाणी. शेजारील नालीचे पाणी जाण्यासाठी पर्याय नसल्याने नालीचे पाणी न्यायालयामध्ये कमरे एवढे चारही बाजूने पाण्याचा घेरा झाला. न्यायालयाने अनेक वेळा बांधकाम विभागाला सांगितले तरी याकडे लक्ष दिले नाही. न्यायालयासमोरील रोड 3-4 फूट उंच झाल्याने रोडचे नालीचे पाणी शिरले. बांधकाम विभागाच्या चुकीमुळे झालेला प्रकार स्थानिक नागरिकांकडून बोलला जात आहे. बांधकाम विभागाच्या चुकीच्या कामामुळे न्यायालयात शिरले पाणी. नगरपंचायत यांच्या वतीने जेसीबीद्वारे नाली काढून न्यायालयातले पाणी बाहेर काढण्यात येईल, नगरपंचायतची माहिती. अर्धापूर नगरपंचायतीतील काही वार्डांमध्ये घरामध्ये पाणी शिरल्याने नगरपंचायत मुख्य कार्यकारी अधिकारी दळवी यांनी स्वतः घरात पाणी शिरले त्या ठिकाणी पाहणी केली. नगरपंचायतच्या वतीने मदतकार्य सुरू. प्रतिनिधी मनोज मनसुर्वे.
अहो, न्यायालयामध्ये पाणी साचले, काय सांगाल तुम्ही स्थानिक नागरिकात?
न्यायालयात पाणी साचले. न्यायालयाने बांधकाम विभाग असो की नगरपंचायत प्रशासन विभाग असो, यांना वेळोवेळी पत्रव्यवहार सुद्धा केलता की न्यायालयात साचलेले पाणी हर वेळेस पाणी साचत आहे, त्याचा निचरा करण्यासाठी संबंधित गुत्तेदारांनी वसमत फाटा ते सम्राट अशोक चौक या रस्त्याचे काम करणाऱ्या गुत्तेदारांनी रस्ता उचलला आणि न्यायालय खाली झाले. त्यामुळे रस्त्यावरील पाणी व आजूबाजूने येणारे पाणी, त्यामुळे 3 ते 4 फूट पाणी न्यायालय परिसरात साचले आहे. याकडे संबंधित विभागाने लक्ष देऊन न्यायालयात साचलेल्या पाण्याचा लवकरात लवकर निचरा करावा व वेळोवेळी साचणारे पाणी साचणार नाही याची दक्षता घ्यावी, अशी स्थानिक नागरिक म्हणून आमची मागणी राहील.
मधात दोन श्वान अडकले रात्रीपासून.
त्यांची सुटका लवकरच करतील अशी आम्हाला माहिती मिळाली आहे. आम्ही त्या श्वानाच्या तिथपर्यंत जाऊन आलो. त्यांनी सांगितले की लवकरच सर्व पाण्याचा निचरा होईल व श्वानाची सुटका होईल, अशी आम्हाला त्यांनी आश्वासन दिले आहे.
आता बघितलं तर हे मागील 2-4 दिवसापासून अर्धापूर नगरीमध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि आज सकाळी 6 वाजल्यापासून जवळपास 8 वाजेपर्यंत पाऊस हा पडत आहे. हे अतिवृष्टी झालेली आहे. आता हे सार्वजनिक बांधकाम विभागानं जे बांधकाम केलेलं आहे, ते बांधकामाचं स्वरूप बघता इथं पाण्यासाठी जाण्यासाठी जवळपास अजून 2 तास लागतील, कारण अंडरग्राऊंड ड्रेनेज आहेत, ते पाण्याचं भरपूर प्रमाणात साचल्यामुळे हे दरवर्षी असं होत आहे.
ढगफुटी सदृश पाऊस पडला. ते त्या पावसाचा फ्लो एवढा होता की न्यायालयीन परिसर जो आहे तो जवळपास 4 ते 5 फूट पाण्याखाली गेलेला आहे. आणि याचं एकच कारण आहे की न्यायालयाचे जे हे आहे, ग्राउंड आहे, ते रोडपेक्षा जवळपास 3 फूट खाली आहे. तर ह्याच्यामुळं हे पूर्ण पाणी साचलेलं आहे. त्याच्यामुळं न्यायालयीन कामकाजही पूर्ण ठप्प झालेलं आहे. न्यायालयाचं जे काम आहे ते हे रोड समोरचा जो रोड आहे तो रोड.